मी एकटाच होतो का ज्याला माहीत नव्हतं की शेअर बाजाराचा खरा प्रमुख कोण आहे? चला, मूलभूत गोष्टी स्पष्ट करूया. प्रत्येक नवशिक्याला हे समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करता, तेव्हा पडद्यामागे स्पष्ट नियम आणि महत्त्वाची संस्था असलेली एक व्यवस्था असते. सर्वात आधी SEBI म्हणजे Securities and Exchange Board of India. सेबीचं काम काय? गुंतवणूकदारांचे संरक्षण करणे, फसवणूक थांबवणे आणि सर्व काही पारदर्शक असल्याची खात्री करणे. पण आपण प्रत्यक्षात शेअर्स कुठे खरेदी आणि विक्री करतो? हे दोन मुख्य ठिकाणी होते. BSE, Bombay stock exchange आणि NSE, national stock exchange ही भारतातील सर्वात मोठी स्टॉक एक्सचेंज आहेत, जिथे बहुतेक व्यवहार होतात. तर जेव्हा तुम्ही शेअर्स खरेदी किंवा विक्री करण्यासाठी ट्रेडिंग ॲप वापरता, तेव्हा ते व्यवहार NSE किंवा BSEद्वारे होतात. नेहमी सेबीच्या सुरक्षितता आणि न्यायतेच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करूया. आणि जर तुम्हाला कधी फसवणूक झाली किंवा चुकीची माहिती मिळाली, तर तुम्ही थेट सेबीकडे तक्रार करू शकता. फक्त त्यांच्या वेबसाईटवर जा.
थोडक्यात काय?
SEBI नियम बनवते. BSE आणि NSE जिथे तुम्ही व्यापार करता आणि पारदर्शकता ठेवतात. नियम शिका, हुशारीने गुंतवणूक करा. शेअर बाजाराच्या अधिक सोप्या टिप्ससाठी सबस्क्राईब करा.